नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल गोड पुऱ्या कशा तयार करायच्या ते पाहणार आहोत. नेहमी नेहमी आपण गोड कापण्या तयार करतो, गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार करतो. पारंपरिक पद्धतीने कापण्या कशा करायच्या त्याची रेसिपी मी अगोदर दाखवलेली आहे. माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही सण विशेष रेसिपी मध्ये प्लेलिस्ट मध्ये पाहू शकता. सण विशेष रेसिपी पाहायला मिळतील. एकदम मस्त आणि पारंपरिक रेसिपी मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर आज मी तुम्हाला अशीच एक पारंपरिक पद्धत घेऊन आलेली आहे किंवा रेसिपी घेऊन आलेली आहे. तर पारंपरिक पद्धतीने कापण्या ज्या पद्धतीने केल्या जातात अगदी तीच पद्धत इथे मी वापरलेली आहे, फक्त थोडंसं वेगळे केलेलं आहे. तर कापण्याच्या ऐवजी मी पुऱ्या तयार केलेल्या आहेत, त्यामुळे मुलांना खूप आवडतील. या कापण्या मऊ होण्यासाठी यामध्ये पिठाचं प्रमाण किती घ्यायचं किंवा बाकीचं साहित्य किती घ्यायचं, अगदी परफेक्ट रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. रेसिपी आवडल्यास देवश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गोड पुऱ्या करण्यासाठी इथे मी मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचा चौथा भाग अर्धी वाटी मी छोटी अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर या वाटीने मोजून मी दोन वाट्या हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अशा पद्धतीने घेतल्यानंतर, हे प्रमाण घेतल्यानंतर पुऱ्या आपल्या किंवा कापण्या एकदम मस्त मऊ होतात, अगदी ओठाने खाता येतील अशा होतात. तर त्यासाठी हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आणि इथे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि याच वाटीने अर्धी वाटी गूळ घेऊन यामध्ये थोडंसं पाणी घालून हे विरघळून घेतलेलं आहे. तर इथे मी साधारण एक चमचा खसखस घेतलेली आहे, एक चमचा सुंठ आणि बडीशेपची पूड घेतलेली आहे आणि साधारण दीड चमचा तूप घेतलेला आहे, चिमूटभर मीठ आणि थोडीशी हळद लागणार आहे. तर सुरुवातीला आपण हे पीठ मळून घेऊयात. आता सुरुवातीला एका परातीमध्ये आपण हे जे गुळाचं पाणी करून घेतलंय ते गाळून घेऊयात, कारण यामध्ये थोडासा कचरा निघतो, तर त्यासाठी आपल्याला गाळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकताय खाली गाळ बसलेला आहे, यामध्ये काही खडे आहेत, काळपट काहीतरी दिसते, तर त्यासाठी आपल्याला हे गाळून घेणं खूप गरजेचं आहे. आता यामध्ये आपण घालूयात हे गव्हाचं पीठ, बेसनचं पीठ, थोडीशी हळद, चिमूटभर मीठ सुंठ बडीशेपची पूड किंवा जायफळ सुद्धा वापरलं तरी चालेल. आणि तूप घालायचंय. तुपाने या ज्या पुऱ्या आहेत त्या खूप मऊ होतात, तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं यामध्ये तूप घालायचंय आणि चवीला सुद्धा खूप मस्त या पुऱ्या लागतात, त्यासाठी तूप मी नेहमीच घालते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला या गुळाच्या पाण्यामध्ये हे पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर लागेल तसं थोडं थोडं यामध्ये दूध घालायचं आहे, कारण यामध्ये मी पाण्याचा अजिबात वापर करत नाही. गुळाचं जेवढं पाणी आहे तेवढंच पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. तर आता यामध्ये आपण थोडं थोडं हे दूध घालूयात. खूप जास्त घट्टही मळायचं नाही, अगदी हलकसं नॉर्मल किंवा चपातीपेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे, कारण खूप पातळ झालं तर याच्या पुऱ्या लाटता येणार नाहीत. त्यासाठी हलकसं घट्ट मळून घ्यायचं आहे. म्हणजेच आपण चपातीला जशी कणिक मळतो त्याही पेक्षा थोडंसं घट्ट मळायचं. तुम्ही पाहू शकता इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. खूप जास्त घट्टही मळलेलं नाही किंवा खूप जास्त सैल सुद्धा मळलेलं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटे आपण हे पीठ भिजवून घेऊया. पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता एकदम मऊ असं भिजलेलं आहे. याला परत आपण थोडंसं चुरून घेऊयात. याला थोडंसं वरून तेल लावूया. पीठ आपलं चांगलं चुरून झालेलं आहे, एकदम मऊसूत असं हे पीठ आपलं तयार झालंय. त्यातला एक आपण गोळा काढून घेऊयात आणि याचा एक उंडा करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे असं व्यवस्थित जुळवून घ्यायचंय आणि याचा छान असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. आणि याची आता आपल्याला एक लाटी लाटायची आहे, म्हणजे चपाती करायची आहे. तर याला वरून थोडंसं तेल लावून घेऊयात. तर याला मी सुकं पीठ लावत नाही, तेल लावून लाटून घेते. याचं कारण म्हणजे याला जेव्हा आपण वरून तेल पीठ लावतो त्यावेळेस ते पीठ तेलामध्ये सुटतं आणि तेल खराब होतं. त्यासाठी शक्यतो मी अशा पद्धतीने तेल लावून घेते. आता आपण हे लाटून घेऊया. खूप जास्त घट्ट जर तुम्ही मळून घेतलं तर हे लाटायला खूप जड जातं, तर त्यासाठी असं मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त घट्टही नाही किंवा जास्त सैलही नाही.
इथे आपली याची चपाती लाटून झालेली आहे. आता आपण याच्यावरून थोडीशी खसखस घालूयात. अगदी आपण कापण्या करतो त्याच पद्धतीने इथे मी केलेलं आहे, फक्त याच्या आपण पुऱ्या करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही कापण्या करून घेतल्या तरी सुद्धा चालेल, पण तेच तेच खायला बोरिंग वाटतं, त्यासाठी असं काहीतरी वेगळं असलं की मुलं सुद्धा आवडीने खातात. तर वरून एकदा आपण असं ते व्यवस्थित चिकटवून घेऊया. ही खसखस अशा पद्धतीने लाटून घेतल्यामुळे छान याला चिकटून बसते. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा थोडीशी खसखस लावून घेऊया. मस्त इथे आपली पुऱ्यांसाठीची ही चपाती तयार झालेली आहे. तर इथे मी खूप जास्त पातळ चपाती सारखी लाटली नाही, अगदी थोडीशी जाड ठेवले, कारण या पुऱ्या छान फुगतात, त्यासाठी अगदी थोडीशी जाड ठेवायची, खूप जास्त पातळही करायची नाही किंवा खूप जास्त जाड सुद्धा ठेवायची नाही. नॉर्मल चपातीपेक्षा अगदी थोडीशी जाड ठेवायची. आता आपण याच्या पुऱ्या तयार करून घेऊया. इथे माझ्याकडे अशा पद्धतीचा एक साचा आहे, त्याने मी या पुऱ्या छोट्या छोट्या कट करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटे छोटे गोळे तयार करून त्याच्या सुद्धा पुऱ्या करून घेऊ शकता, पण मला अगदी छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या आहेत. या दिसायलाही सुंदर दिसतात आणि खायला सुद्धा मजा येते, तर त्यासाठी आपण अशा पद्धतीने छोट्या छोट्या पुऱ्या करून घेऊयात. तुम्हाला मोठ्या साईजच्या करायच्या असतील तर छोटे छोटे गोळे करून तुम्ही केले तरी चालेल. अशा पद्धतीने इथे आपल्या मस्त अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता बाजूची ही कणिक आहे ती आपण काढून घेऊयात आणि जेव्हा आपण दुसरी लाटी लाटू किंवा चपाती लाटू त्यावेळेस ती त्यामध्ये घालून ते दुसरी लाटी लाटून घ्यायची आहे. मस्त अशा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. या पुऱ्या आता आपण तळून घेऊयात. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी गॅस मीडियम केलेला आहे. आता आपण यामध्ये या पुऱ्या सोडूयात. जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्याच सोडा, जास्त गर्दी नको, कारण जास्त गर्दी झालं तर पुऱ्या छान फुगत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला थोड्या थोड्या घालून तळून घ्यायच्या आहे. दोन्ही बाजूनी छान खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. मस्त तुम्ही पाहू शकता पुऱ्या आपल्या टम्म फुगलेल्या आहेत.
पुऱ्यांना आपल्या मस्त रंग आलेला आहे. आता आपण या काढून घेऊयात. तर इथे मी खूप लाल करत नाही, तुम्ही पाहू शकताय रंग खूप छान आलाय, बिस्किट कलर आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या पुऱ्या तळून घेऊयात. आषाढ स्पेशल खमंग खुसखुशीत गोड पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत, खुसखुशीत अशा पुऱ्या तयार होतात. अगदी बिस्किट खाल्ल्यासारख्या या पुऱ्या तोंडात घालताच विरघळतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. याच पद्धतीने तुम्ही याच पिठाच्या कापण्या सुद्धा बनवू शकता. पण पुऱ्या केल्या की मुलांना खूप आवडतं आणि आवडीने खातात, त्यासाठी मी असं काहीतरी वेगळं केलेलं आहे. तर या छोट्या छोट्या पुऱ्या आहेत त्या पाहता क्षणी मुले उचलून घेतात आणि पटकन तोंडामध्ये घालतात आणि आवडीने खाल्ले जातात. तर ही पद्धत वापरून तुम्ही नक्की पहा. आषाढ स्पेशल आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.